नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत जी केवरील काही महत्त्वाचे प्रश्न. संपूर्ण व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न आहेत, त्यापैकी तुम्हाला किती गुण मिळतात ते कमेंटमध्ये नक्की सांगाल. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न एक, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे अठराशे बासष्ट. प्रश्न दोन, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न तीन, अंदमान बेटसमूहातील ज्वालामुखी निर्मित बेट कोणते? उत्तर आहे बॅरेन आयलँड. प्रश्न चार, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही? उत्तर आहे अजिंक्यतारा. प्रश्न पाच, हूची स्थापना कधी झाली? उत्तर आहे एकोणवीसशे अठ्ठेचाळीस. प्रश्न सहा, केंद्रीय मंत्रिमंडळ हे रिकामी जाना जागा यांना जबाबदार असते. उत्तर आहे लोकसभा. प्रश्न सात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी अशी घोषणा कोणत्या ठिकाणी केली होती? उत्तर आहे नागपूर. प्रश्न आठ, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती? उत्तर आहे पाच हजार चारशे फूट. प्रश्न नऊ, संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? उत्तर आहे सी पी यू. प्रश्न दहा, पोलीस हा विषय भारतीय संविधानाच्या कोणत्या सूचीमध्ये येतो? उत्तर आहे राज्यसूची. प्रश्न अकरा, सध्या पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? उत्तर आहे दहावी उत्तीर्ण. प्रश्न बारा, संगणकाबाबत खालीलपैकी कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? उत्तर आहे मॉनिटर.
प्रश्न तेरा, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? उत्तर आहे नागपूर. प्रश्न चौदा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे जिनिव्हा. प्रश्न पंधरा, पोलीस दलाबाबत मूलभूत अधिकारांवर मर्यादा घालण्यासाठी संसद राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदाद्वारे कायदा करू शकते? उत्तर आहे अनुच्छेद क्रमांक तेहतीस. प्रश्न सोळा, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे दोन हजार चारमध्ये. प्रश्न सतरा, महाराष्ट्रात गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न अठरा, वैज्ञानिकदृष्ट्या मानवतावाद आणि जिज्ञासुवृत्ती अंगी बाळगावी भारतीय राज्यघटनेत कुठे नमूद केले आहे? उत्तर आहे अनुच्छेद एकावन्न ए. प्रश्न एकोणवीस, भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? उत्तर आहे नारायण लोखंडे. प्रश्न वीस, भारतातील प्रथम योग धोर धोरण खालील कोणत्याही राज्याने सुरू केले आहे? उत्तर आहे उत्तराखंड.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस सबस्क्राईब करा.